नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर दोस्तों, ऐसा सब्जेक्ट हुआ है कि घर में कुछ चल रहा था. अभी जितना मेरा लग्न का ते आहे लग्न, जितकी माझी लग्नाची सिरीज चालू आहे ना, तर त्या सिरीजशी रिलेटेड हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे तुम्हाला व्हिडिओ दिसेल.
देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पाँच ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ पूरा।
व्हिडिओ कसा आहे नक्की कमेंटमध्ये करा, कारण ही जशी व्हिडिओ कॅमेरा ऑन झाल्यानंतर करत होते सगळेजण, ॲक्टिंग केल्यासारखं दिसत होतं. तर तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ नक्की कळवा. तर चला आता व्हिडिओला कंटिन्यू करूया.
गॅसची पूजा करायची पहिल्यांदा. आज पहिला दिवस आहे ना किचनचा, म्हणून पहिली गॅसची पूजा करायची.
मी आता चहा बनवते सगळ्यांसाठी.
हां, मला सर्वात पहिलं काय बनवते? चहा बनवते का?
चहा बनवते सगळ्यांसाठी.
बरं ठीक आहे, चहा कर. बघा आता ती सगळ्यात अगोदर चहा बनवती, नंतर गोड काय बनवती ते तुम्हाला दाखवतो आम्ही पुढच्या ह्याच्यामध्ये. नंतर तुम्ही काय करा, तिने गोड काय बनवले त्याच्यावर कमेंट मारा, खायला पण या.
काय बनवायचं म्हणजे आज?
काय बनवते आता ते गुपित आहे ना, ते काय बनवणार तिथे.
चाय बनवायलात ना?
हां, आता सुरुवात तर चहापासून आहे.
नाही, पहिली पहिलं गोड बनवत असते ना.
तर चहाच आहे ना सुरुवात, पहिली सकाळची सुरुवात चहापासून.
येते का बनवता? हा वहिनी.
हो, येते ना.
पण आमच्याकडे किचन नाही आहे, काही नाही आहे, खालीच गॅस आहे, कारण मला स्वयंपाक उभा राहून करता येत नाही, त्याच्यामुळे मी खाली बसून करते. आम्हाला किचन वाट्यावर स्वयंपाक बनवता येत नाही मला, त्याच्यामुळं गॅस खाली आहे. काही पण कमेंट करू नका.
वहिनी, काही रिॲक्शन?
तिला नंतर सवय असली तर परत आम्ही किचन वाटा करू. किचन वाट्यावर स्वयंपाक करता येत असला तर किचन वाटा बनवू आम्ही. मला जमत नाही ना खाली बसून उभं राहून,
बरोबर नाही जमत.
नाही माझे पाय दुखते, मी उभा राहून स्वयंपाक करत नाही. तुला जमतं किचन वाट्यावर स्वयंपाक?
हो, जम.
हां, मग आपण किचन वाटा बनवू नंतर.
खाली
मग खालचं कॅन्सल करून टाकू.
पण जमतंय का तुम्हाला असं खाली किचन ते स्वयंपाक जमन का?
हो, तुझं.
जमन ना.
आणि मला जमत नाही ना, आता मग बनवू नंतर. मग आता चहा बनवायला लावलाय, पहिला दिवस येतं.
हं.
आता ती म्हणली सुरुवातीपासून पहिले चहा बनवते, नंतर कसं वाटते बघू. आता ते चहा झालाय.
चांगला आहे ना चहा, चांगला लागला, चांगला बनवला, हे चांगलं वाटेल ना, आहे का नाही?
हम्म. तिला विचार ना कसं आहे घर, काय आहे?
हम्म.
कसं वाटतं शिवानी घर?
मस्त आहे.
आवडलं का?
हो, आवडलं ना.
आवडलं ना?
आता एका दिवसात काय आहे? पण सुरुवात केली आता चहापासून.
नं
आता जेवायला काय बनवते काय माहित. आता स्वयंपाक येतो का?
हो, येतो.
हो का? काय काय येतं बनवता?
सगळे येते, भाजी येते, सगळे येते.
भाजी पोळ्या,
हो, सगळे येते.
पुलाव भात.
हो, येते.
त्याला भातच आवडतो जास्त. तुला काय आवडतं सांग.
ज्वारीची भाकरी बनवा येतात का?
हा
हा, येतात ना.
येतात ना?
हा.
हा.
हम्म.
आता हा चहा तयार झालाय. आता बघा, आता हे चहा पिल्याच्या नंतर समजून हे कसा झालाय काय.
हम्म.
हा, तुम्ही तर काही येऊ शकत नाही चहा प्यायला, लग्न झालं अचानक मध्ये, आता काय करता? हा, बघा आता.
चहाचं चहा पिऊन बघा ते.
हम्म, मस्त झालाय
जरा तुम्हाला ते. हो.
मस्त झालं.
घरी घरी चहा.
अरे चहा सांडला माझ्या.
चहा घ्या.
हम्म.
दमन दमन गोड बनवलाय मस्त, साखर बिकर पद्धतशीर टाकली.
गोड चहा बनवला.
द्या रेणुका तिकडे
थांबा ना.
ठीक आहे.
आहेत ना. हा, लय भारी.
कोणी होत
तू इथंच पी आणि सांग चहा कसा झालाय तर.
बालाजी.
तुमच्या सुनाने चहा केलाय, बघा आता कसं झालाय ते सांगा.
हम्म.
ए अण्णाकडे सांग चहा कसा झालाय तर.
बरं झालं.
बरोबर.
माझ्या लगेच झालं आणि काय
चहाची टेस्ट कशी आहे? ते म्हणून सुनाने चहा बनवलाय तर कसा झालाय चहा सांगा ना तुम्ही.
चांगलं झालं,
साखर पत्ती
सगळं व्यवस्थित आहे.
आता तिने चहा बनवलाय, आता जेवायला काय बनवते तिला विचारा. आता तिला विचारा जेवायला काय बनवते तर.
हे बघ, मला ते सांगू नको, ती तू जाणार ती जाणार.
जास्त मला
तुमचं काम आहे ती एकाएकी करणार नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही सांगितलं तर ती करीन ना, मग
हा बरोबर.
हम्म, चाय मस्त आहे पण.
असं थोडंच आहे.
चपात्या गरम गरम.
नाही, पहिले माझे काहीच सांगायचं नाही.
कसं चपाती घालतो काही चांगला झाला चहा.
तिला चपाती येत नाही, तिला बी चपाती येत नाही.
मस्त चहा झाला. चहा संपल्यावरती.
म्हणजे दोघीला चपाती येत नाही का?
सास सासूला हा
सासूला येत नाही, सुनाला येत नाही.
हा.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
सुनाला चपात्या बनवायला तू काय करतीस?
ती आता नवीन आहे, तिला माहित नाही, तिने कॉल, तिला थोडीच पोळ्या करता येतात. पीठ कसं मळ, हे काय सांगते ना मग तिला, हे असं पीठ मळायचं, मग पोळ्या करायच्या, मग भाजी करायची.
पण तू तर शिकव ना तिला.
सांग सांगते मी तिला.
हा, तू शिकव, तू सगळं शिकव. आज नवीन आहे ती, तिला काय माहित नाही.
हम्म नवीन आहे, तिला काय माहित आता किती पीठ लागतंय. लय मोठे पाहुणे आहेत घरात, इतक्या जणांना किती पीठ लागन माहित नाही ना तिला.
हम्म.
मग पीठ मळून देते मी.
दे तू सगळं कर, शिकव सगळं, चांगला स्वयंपाक शिकव.
हा, तिला सांगते कसं करायचं तर. हम्म स्वयंपाक करायचं शिकवते ना, पोळ्या भाजी.
हम्म, पोळ्या भाजी करा.
आजच्या दिवस मी सांगते, मग उद्यापासून ती बनवण.
हम्म, तिला सगळं सांगून ठेव.
आज मी सांगते, मग ती उद्यापासून कसं बनवायचं तिला माहित पडेल ना, चार जणांना किती खायला लागतं तर.
हा.
हा, अंदाजा कळतो ना मग.
हम्म, अंदाजा शिकव, नवीन आहे ती.
कूलर चालू. तिखट काढलं होतं ना? हे जास्त तिखट आहे का?
हो, तिखट एवढं मोठं घेतलेलं आहे आणि तेल एवढंसं घेतलं आहे.
मम्मीला विचारा. हो, आधी मसाला टाकला होता, लय मोठा टाकलं का?
सांगा ना मग खाली
हळद हळद नाही येत.
खाली बस. तर यांनी काय केलं माहिती आहे का? हे म्हणे आम्ही कमी तेलात भाजी कशी बनवायची ते शिकवणार आहे, म्हणून आता तुला भाजी कशी बघायची बघून घे, शिकून घे भाजी. म्हणजे आपल्याला तशी खायची नाही आहे, आपण जरा बऱ्याच तेलात बनवू, एवढं बी तेल नाही वाचवायचं. तर मित्रांनो, हिची भाजी बनता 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 माझ्या मोबाईलचं स्टोरेज भरलं गेलं आणि त्यामुळे मी काही पुढे व्हिडिओ काढू शकलो नाही मित्रांनो, त्यासाठी आता तुम्हाला सॉरी बोलतो. पण नेक्स्ट ब्लॉग लवकरच येईल, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता पुढचं वातावरण तुम्हाला दाखवतो की सगळे संध्याकाळच्या वेळेस बसले होते, सहज कोणीतरी एक फुटेज काढला होता, म्हणलं तुम्हाला दाखवून द्यावं म्हणून तुम्हाला व्हिडिओ दाखवला. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो, टेक केअर. व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा. बाय बाय दोस्तों, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में. Take care.